ब- बजेट आहे सर, बजेटवर काय सांगाल तुम्ही?
मी बजेटवर एवढंच सांगेल की लोकांची अपेक्षा आहे, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची अपेक्षा आहे की इलेक्शनच्या काळामध्ये सरकारमध्ये म्हणजे सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी जो जो कुठला शब्द तिथं दिलेला आहे, जसं की कर्जमाफी आम्ही करणार, तर आमची अपेक्षा आज कर्जमाफी व्हावी. भावांतर योजना म्हणजे जेव्हा सोयाबीन आणि कांदा, तूर याचे पिकाचे भाव जेव्हा पडतात तेव्हा जो मधला फरक आहे तो आम्ही सरकारच्या माध्यमातून देणार. पंचवीस हजार कोटी रुपये त्याच्यासाठी देण्यात यावे. आमच्या माता भगिनींना तुम्ही तिथं पंधराशे रुपये दिले, आम्ही ते एकवीसशे करू असं सांगून तुम्ही सत्तेत आला, ते एकवीसशे करण्याची मागणी आमची तिथं आहे. आमच्या बेरोजगार युवांसाठी तुम्ही बेरोजगार भत्ता तिथं देणार, ती मागणी आमची तिथं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती, ती तीनशेवी जयंती मोठी धमाक्यात व्हावी यासाठी मोठा निधी देण्यात यावा अशी आमची आमची मागणी. त्यामुळे सरकार इलेक्शनच्या काळामध्ये काय नेते बोलत होते हे आम्हाला माहिती आहे. आम्ही शांततेत भाषण ऐकणारे, समजून घेणारे, त्याच्याबरोबर लाईट माफ करणार, बरंच काय बोलले होते. आणि एकदा बजेट त्यांनी तिथं प्रेझेंट केलं, त्यानंतर सरकार कसं दुटप्पी भूमिका घेतं हे लोकांच्या समोर आम्ही नक्कीच आणू.
अ, तुम्ही म्हणल्याप्रमाणे पाहायला गेलं तर सरकार अ, स- निवडणुकीच्या अगोदर भरपूर घोषणा केल्या, सरकारची नमो शेतकरी योजना असेल किंवा लाईट बिल असेल किंवा अनेक संदर्भात जर त्या घोषणा पूर्ण नाही झाल्या किंवा जे काय अ, त्यांच्यामध्ये पूर्ण झालं, तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, मग गरीब गरीबाला आणि सामान्य लोकांना गंडवलं, फसवलं, त्यांच्या भावनेचा छळ केला, त्याचा उपयोग केला आणि सत्तेत आले.
अपेक्षा पूर्ण झाल्या.
आणि सत्तेत येऊन इथं जर अहंकार आणि मिजाज दाखवत असतील तर मग कुठं ना कुठंतरी येत्या काळामध्ये तो माज आणि मिजाज या सगळ्या गोष्टी उतरवण्याची वेळ आली असं आपल्याला म्हणावं लागेल.
काल बारामती सर्वपक्षीय मोर्चा निघाला, वैभव देशमुखचं वक्तव्य अ, पाहिलं तर त्याकडे कसं बघता? अ, त्यांना सहा आरोपी केलं पाहिजे, काय बघता या वक्तव्याकडे?
ते बघा, आता समजा त्यांच्या ऑफिसवरती बैठक झाली असं सत्तेतलाच एक आमदार म्हणत असेल तर मग धनंजय मुंडेंना सह आरोपी करायलाच पाहिजे अशी सगळ्यांची तिथं मागणी. पण माझं एक मत आहे की आता महाराष्ट्रामध्ये जो जो कुठला अन्याय तिथं होतोय त्यासाठी लोकांना आता पुढे येण्याची जरूरत आहे. आम्ही तर लढत आहोत, पण सरकारला त्या बाबतीत काहीच होत नाही, कारण सरकार काय बघतंय, तो गुन्हेगार आहे, तो कुठल्या पक्षाचा आहे हे पहिलं बघितलं जातं. इथं नेते आणि मंत्री यांनी भ्रष्टाचार करून, महिलांवर अत्याचार करून, बऱ्याच काही गोष्टी करून सुद्धा त्यांच्यावर तिथं कारवाई होत नसेल आणि सामान्य लोक मात्र तिथं पीडित असतील तर याच्यावरनं सरकारची भूमिका आपल्या सगळ्यांना कळते.
राज ठाकरेंचं वक्तव्य समोर येते, गंगा तुम्ही देखील तिकडे गेला होता, स्नान केले तुम्ही देखील, पाणी देखील जे गंगेचं पवित्र स्नान करून ते आणलं होतं, कसं बघता या वक्तव्याकडे?
तर बघा, धार्मिकता बघत मी तिथं महाकुंभला गेलो होतो, पवित्र नदीमध्ये स्नान केलं, प्रेरणा ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं मिळाली. आणि एखादी चांगली गोष्ट आपण जेव्हा करतो, एखादा अनुभव जेव्हा आपण धर्माचा नाही तर चांगल्या विचाराचा घेत असतो, तो विचार लोकांपर्यंत जावा या दृष्टिकोनातून हजारो लिटर गंगाजल त्या तिथलं मी महाराष्ट्रामध्ये आणलं होतं. आमदारांना दिलं, एम एल सींना दिलं, माझ्या विरोधकाला दिलं, मतदारसंघामध्ये दिलं, मित्रपरिवाराला दिलं, कारण की चांगल्या भावनेतून दिलं. फक्त राज ठाकरे साहेब जे काल बोलत होते ते कदाचित पोल्युशनच्या बाबतीत बोलत होते. एकतर नदीच्या पाण्याचा जो विचाराची ताकद आहे जबरदस्त आहे, त्याला कुणी काय करू शकत नाही. पण पोल्युशनच्या बाबतीत राज ठाकरे साहेब जे बोलत होते ते काही अंशतः खरं आहे. जर पोल्युशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर नदीवर जो आजपर्यंत हजारो कोटीचा खर्च झालाय तेवढी नदी तिथं स्वच्छ वाटत नाही, त्यामुळे तो पैसा गेला कुठं असा प्रश्न कदाचित राज ठाकरे साहेबांना पडत असेल. पण बोलत असताना तुम्ही स्पष्टपणे बोलला पाहिजे की मी पोल्युशन बद्दल बोलतोय, कारण तुमच्या वक्तव्याचा जर कोणी कोणाच्या धार्मिक भावना तिथं दुखवल्या जात असेल तर ते योग्य नाही असं मला तरी वाटतं.
तुम्ही देखील पाणी आणलं, पाण्याची खरोखर परिस्थिती तशी होती का किंवा पाणी दूषित होती की चांगलं होतं? तुम्ही तुम्ही आणलेलं पाणी
हजारो लिटर पाणी तिथून जे आणलं ते पाणी सहसा जेव्हा गंगाचं गंगाजल असतं, पवित्र गंगाजल असतं, तेव्हा लोक लहान मुलांना प्यायला देतात, पिऊ शकतात, नाहीतर आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून लहान मुलांना तिथं पाणी ते दिलं जाऊ शकतं. त्यामुळे तिथून जे पाणी आणलं ते दिसत असताना गढूळ होतं, थोडंसं दूषित होतं. दूषित मी ताकदीच्या बाबतीत नाही पण पोल्युशनच्या बाबतीत बोलतोय. त्यामुळे लहान मुलांना कोणाला त्रास होऊ नये जर पिलं आणि नाही तर आंघोळ केली, म्हणून आपण मी माझ्या ऑफिसच्या माध्यमातून ते थोडं फिल्टर केलं होतं. म्हणजे ते थोडंसं त्यातलं जे काही अंश ते पोल्युशनचे ते बाजूला काढले होते. त्याचा अर्थ काय पाण्याची ताकद कमी झाली अशी नाही, पण मग पोल्युशन नक्कीच तिथं आहे. त्याच्याबद्दल एक दीर्घकालीन विचार करून सरकारकडे योग्य अशी योजना सुद्धा आणण्याची जरूरत आहे.
नक्कीच जे गंगेचं पाणी आणलं होतं ते फिल्टर करून आणलं होतं असं रोहित पवार यांच्यातून सांगण्यात आलं. मात्र सरकारकडून अपेक्षा आहेत, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत काय असेल, कर्जमाफी असेल, लाईट बिल असेल, या बाबतीत जे आहे ते रोहित पवार यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यामुळे आता ajit pawar आज जे आहे ते आता अकराव्यांदा आपलं बजेट सादर करणं महायुती सरकारचं हे पहिलं बजेट असणार आहे. त्यामुळे आता या अपेक्षा पूर्ण होतील कारण या बजेटकडे संपूर्ण राज्यासह विरोधकांचं देखील लक्ष लागलं. त्यामुळे या बजेटमध्ये काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन आकाश जाधव सह रणजित इंगळे, lokmat, मुंबई.